कोलफील्ड लिमिटेडमध्ये लिपिक पदावर नोकरी देण्याचे आमिष दाखवून अकोल्यातील मयूर बाचनवार यांच्यासह राज्यातील अठरा बेरोजगारांकडून वीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. आरोपींनी बनावट भरती प्रक्रिया दाखवून विश्वास संपादन केला आणि पैसे घेतल्यानंतर संपर्क तोडला. पैसे मागितल्यावर आत्महत्येची धमकी दिली. या प्रकरणी मयूरने पुराव्यासह न्यायालयात तक्रार दिल्यानंतर खुशबू चोईंगवाला, आशुतोष चोईंगवाला, गीता चोईंगवाला व वासुदेव होलमारे या आरोपी विरोधात विश्वासघात आणि छळाच्या गुन्ह्याचे आदेश अकोला न्यायालयाने पोलिसांना दिले आहे.
नोकरीचं आमिष असं दाखवलं की डब्ल्यू सी एलमध्ये नोकरी तुमच्या मुलाला शंभर टक्के लागणार, माझे नातेवाईक आहेत त्याच्यात आणि त्याच्यासाठी वीस रुपये वीस लाख रुपये लागतील. वीस लाख रुपये सध्या नसतील तर तुम्हाला कमीत कमी दहा लाख रुपये तरी द्यावं लागेल. दहा लाख रुपये तर मी म्हटलं माझ्याजवळ नाही आहे, तरी मी आठ लाख रुपये त्यांना दिले. पहिले पाच लाख दिले, नंतर दीड महिन्यानंतर तीन लाख रुपये दिले. दिल्यानंतर नोकरी तर काही लागली नाही. वारंवार पैशाची मागणी केली. पैशाची मागणी केल्याबद्दल त्यांनी मला धवस दिली, तुमच्याकडून जे होत असेल ते करा, बाजोरिया सरांचा माझ्या डोक्यावर हात आहे, काय करायचं तुम्हाला करा. मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिले. रिपोर्ट दिल्यानंतर काही आतापर्यंत प्रतिसाद मिळाला नाही सर.
चेक मिळाले ते काय झालं?
चेक मिळाला होता सर, त्यांनी चेक दिले होते, पण ते चेक बाउन्स झालं सर. आता एकच आहे आमची आशा की आम्हाला पैसे वापस मिळावे आमचे आणि गुन्हेगारावर कारवाई होण्यात यावी.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुनील नारायण बाचनवार.